नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग 44. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पुढे राणीसाहेब आणि सेवेकरीण सुंदराबाई यांची कारकीर्द सुरू झाली. महाराज पेठेतून निघून गावात राहण्यास गेले. दुसऱ्या दिवशी महाराज बाबा सबनीस यांच्या घरी असताना चोळप्पा येऊन चांदीची भांडी वगैरे बाळप्पा सेवेकरी याच्याजवळ जी होती ती घेऊन गेला. त्याला वाटलं सुंदराबाईपासून आपणास पुढे भांडे मिळणार नाहीत. मग बाळप्पा पितळीची उपकरणे मिळवून महाराजांची पूजा अर्चा करू लागले. महाराज पूजा ग्रहण करीनात. हॅट असं म्हणून बाळप्पास हुसकवून दिले. दुसऱ्या दिवशी बाळप्पाने चोळप्पाकडे जाऊन झालेली हकीकत निवेदन केली आणि विनंती केली की महाराज पूजा ग्रहण करत नाहीत, करता काही दिवसांसाठी तरी चांदीची भांडी आपणाजवळ राहू द्यावी. चोळप्पा प्रेमळच होता. त्याला वाईट वाटलं. त्यांना तात्काळ भांडी बाळप्पाच्या स्वाधीन केली. उपकरणं परत आल्यावरती महाराज पूर्ववत पूजा ग्रहण करू लागले. यावेळेस महाराजांजवळ बाळप्पा, गणपतराव आणि नरसप्पा असे मुख्य सेवेकरी होते. सुंदराबाई राणीसाहेबांच्या तर्फे सेवा करून देखरेख करत असे. पुढे महाराजांच्या व्यवस्थेकरता संस्थानातून कारकून आणि 2 शिपाई यांची नेमणूक झाली. महाराजांपुढे जे उत्पन्न येई त्याचा जमा खर्च कारकून ठेवी. चोळप्पा हा इतर लोकांप्रमाणे दर्शनास वगैरे येत असे, पण महाराजांपुढील उत्पन्नावर त्याची काडीची सत्ता राहिली नाही. याप्रमाणे सुंदराबाईने महाराजांच्या वाक्याप्रमाणे खरोखरच चोळप्पाच्या डोक्यावर मिरे वाटले. चोळप्पा महाराजासन्निध येऊन बसत असे, पण शिपाई लोक त्यास महाराजांपुढील काही जिन्नस घेऊ देत नसत. शिपायांवर महाराज रागवत आणि म्हणत, काय रे, तुझ्या बापाचं काय जातंय? शिपाई वस्ताद होते. पुढे त्यांनी असा क्रम ठेवला की चोळप्पाने कितीही जिन्सा घेतल्या तरी महाराजांसमक्ष काही बोलू नये. मात्र तो घरी जाण्याकरता जाऊ लागला म्हणजे दूर त्यास गाठून त्याच्याकडील सर्व जिन्नस हिसकावून घेत. या शिपायांच्या दांडगाईमुळे चोळप्पा फार हिरमुसला झाला आणि महाराजांसन्निध येण्याचं त्यांना सोडून दिलं. बरेच दिवसांनी एक वेळ चोळप्पा महाराजांच्या दर्शनाला आला असताना महाराज त्याला म्हणाले, चोळ्या, शेत तुझं असता तू काही येत नाहीस? चोळप्पानं सांगितलं, शिपाई लोक माझ्याशी दांडगाई करतात. महाराजांनी शिपायांना खूप शिव्या दिल्या. पुढे चोळप्पा केव्हा केव्हा महाराजांजवळ येऊन बसे. चोळप्पा महाराज आले तेव्हा केवळ दरिद्री होता, पण 12 वर्षाच्या कारकिर्दीत हजारो रुपये मिळून तो श्रीमंत बनला आणि श्रींच्या कृपेने त्याला पुत्र पौत्रादी संततीही प्राप्त झाली. पुढे राणीसाहेबांची कारकीर्द 2 वर्षे पावेतो चालली. राणीसाहेबांची कारकीर्द म्हणण्यापेक्षा सुंदराबाईंची कारकीर्द म्हणणं रास्त होईल, कारण पुढे सुंदराबाईंचेच प्राबल्य फार वाढवून महाराजांसंबंधाने सर्व कारभार तिच्या हाती आला. 2 वर्षानंतर पुन्हा पंचांची कारकीर्द होऊन चोळप्पाची सेवा सुरू झाली. चोळप्पास पैशाचा लोभ फार सुटला असल्यामुळे महाराजांनी त्यासही 2 वर्षांची विभक्त राहण्याची शिक्षा दिल्याचं दिसतं. चोळप्पा पेठेत राहत असे. या 2 वर्षात महाराज पेठेत मुळीच गेले नाहीत. मागे सांगितल्याप्रमाणे सुंदराबाईची कारकीर्द सुरू झाल्यावर तिचं प्राबल्य फार वाढलं. ती कोणाला जुमेनाशी झाली. तिच्या मनात नसलं तर मोठमोठे कामगार लोक सोलापुराहून दर्शनास आले असताना दर्शन होऊ न देता ती त्यांना परत लावत असे. तिला द्रव्यलोभही फार सुटला होता. पेढे, बर्फी, हरभरे वगैरे धान्य व महाराजांच्या पुढे जी दुसरे इतर पदार्थ कुणी देत असत तर बाई आपल्या नावात आपल्या घरामध्ये नेऊन साठवत असे. सेवेकऱ्यांचं आणि बाईंचं वाकडंच होतं. ते तिला फार त्रास देत असत. सारांश बाई सर्वांचीच नावडती झाली होती. भुजंगा शिपायाचं आणि बाईचं तर नेहमी भांडण होत असे. एक वेळ भुजंगाने वेड्या वाकड्या शिव्या दिल्यावर बाई रागात येऊन जीव देण्यास विहिरीकडे धावत गेली आणि उडी टाकण्याकरता विहिरीत दोन्ही पाय सोडून बसली. महाराजांनी भुजंगास तिला घेऊन येण्यास सांगितलं. तसं बोलवण्याने ती काही जाईना. दुसऱ्या 2 इसमांनी जाऊन तिला आणण्याचा प्रयत्न केला, पण बाई काही येईना. शेवटी कनवाळू महाराज आपण स्वतः जाऊन बाईचा हात धरून परत घेऊन आले. आल्यावर बाईला म्हणाले, विहिरीत जीव का देत होतीस? तेव्हा बाई म्हणाली, बायका मनुष्यास वाटतील तशा बिभत्स शिव्या देऊन अब्रू घेणे चांगले का? त्यातून आपण ब्राह्मण, भुजंगावाणी, त्यांना आपली अब्रू घ्यावी त्यापेक्षा मरण बरं. महाराजांनी तिची समजूत घातली की जसं भिंतीस कोनाडे असतात, खुंट्या असतात, त्याप्रमाणे उंच नीच अवयव असतात. त्या संबंधाने कुणी काही बोललं तरी मनात आणत जाऊ नये. बाई पुढे निराहार राहू लागली. महाराजांपुढे स्वादिष्ट नामी नामी पक्वान्ने आली म्हणजे बाईच्या तोंडास पाणी सुटे. ती लोकांचा डोळा चुकवून रात्री पक्वान्ने भक्षण करी. सेवेकरी तिच्या बालदीवरच असत. बाईची गुप्त गोष्ट ते तेव्हाच प्रसिद्ध करत. एकाने तर निराहार करते चोरून खाते असा प्रास जमवून बाईंवर एक कविताच केली होती. कविता महाराजांपुढे म्हटली म्हणजे महाराज खदा खदा हसत. बाईचा कोणाशीच बरेपणा नव्हता, पण ती अशी बहादर होती की सर्वांस ती पुरून उरली होती. असो, बाळप्पा सेवेकरी यांचं आणि बाईंचं जास्तीत जास्त वाकडं पडत चाललं होतं. एके दिवशी महाराज कोंडू नाना यांच्या घरात होते. रात्री 12 वाजता उठून महाराजांनी हुक्का मागितला. पहारेकऱ्यांनी बाळप्पास उठवून हुक्का तयार करण्यास सांगितलं. हुक्का पिणं झाल्यावरती बाळप्पांनी महाराजांना निजण्याविषयी विनंती केली, पण महाराज निजनात. तेव्हा बाळप्पांनी निरुपाय होऊन सुंदराबाईला जागा केलं आणि महाराज काही केले निजत नाहीत, तुम्ही निजवा म्हणून सांगितलं. तेव्हा सुंदराबाई रागाने बाळप्पाला म्हणाली, मला अगोदर का नाही उठवलं? बाळप्पाने सांगितलं, आपणासही झोप लागली होती. महाराजांनी हुक्का मागितल्यावरून शिपायाने आपणास जागे केले. बाईच्या मनास ती गोष्ट येईना.
महाराजांना पाहिजे त्या निजवा, नाहीतर राहू द्या, असं ती म्हणाली. शेवटी बाळप्पानं महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून निजण्याविषयी महाराजांना प्रार्थना केली. तेव्हा महाराज निजले. इकडे लुच्चा लबाड वगैरे पुष्कळ शिव्या बाईंना बाळप्पाला दिल्या. बाळप्पाला फार वाईट वाटलं आणि तो आपल्या मनात म्हणू लागला की आजपर्यंत आईबापांच्याही आपण शिव्या खाल्ल्या नाहीत, असं असून आज बाईच्या शिव्या खाण्याचा प्रसंग आला. परमेश्वराची इच्छा, असा विचार मनात येताच महाराज तिकडे म्हणू लागले की कसा नांदतोस, कसा नांदतोस, गुरु हो म्हणतो, गुरु हो म्हणतो. याप्रमाणे महाराज त्रिवार म्हणाले. पहाटेस 4 वाजता बाळप्पानं उठून नित्याप्रमाणे नरसप्पा यास पाणी तापवण्यास लावलं. गणपती यास स्वयंपाक करण्यास पाठवलं. सुंदराबाई महाराजांना नित्य 4 वाजता उठवत असे, पण त्या दिवशी तिला उठवलं नाही. महाराज 7 वाजेपर्यंत उठले नाहीत. महाराज उठल्यावर आपणच जोडा घालून बाहेर चालले. तेव्हा बाळप्पानं त्यांचा हात धरून शौचास नेलं. ते दिवशी थोडा पाऊस पडला होता, म्हणून महाराजांना समजावून फार लांब न जाता वडाखालीच शौचास नेऊन बसवलं. शौच झाल्यावर महाराजांचा हात धरून बाळप्पा त्यांना परत घेऊन येऊ लागला. इतक्यात सुंदराबाई धावत येऊन बाळप्पाच्या हातात झटका देऊन आपण महाराजांना घेऊन गेले. त्या दिवशी महाराजांची प्रकृती जरा अस्वस्थ असल्यानं आज स्नान करू नका म्हणून बाईनं महाराजांची विनंती केली. ती त्यांनी मान्य केली. महाराज पाटावर बसल्यावर नरसप्पाने उष्णोदक आणून ठेवलं होतं. ते घेऊन बाळप्पा नित्याप्रमाणे पाय धुवू लागला. तेव्हा सुंदराबाई म्हणाली, तुझा बाप आला तरी पाय धुऊ देणार नाही. तिनं बाळप्पाच्या हातातला तांब्या हिसकावून घेतला. याप्रमाणे हिसकाहिसकी चालली असताना महाराज बाळप्पाला म्हणाले, का रे भांडतोस का? हे शब्द ऐकून बाळप्पाने तांब्याखाली ठेवला. मग सुंदराबाईनं पाय धुतले आणि समर्थांची पूजा केली. बाळप्पा फार हिरमुसला झाला. त्या दिवशी आरतीही गणपतराव सेवेकरी याने केली. 1 वर्षापासून बाळप्पाची आणि सुंदराबाईंची घासाघाशी चालली होती. यामुळे बाळप्पानं त्रासून निघून जाण्याचा विचार केला. 8-9 वाजता महाराज निद्रिस्त झाल्यावर चांदीची भांडी वगैरे त्याच्याजवळ जी होती ती महाराजांच्या कारकुणापाशी देऊन महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून रमाचार्य यांच्या वाड्यात त्याचं बिऱ्हाड होतं तिथे बाळप्पा गेला. मग दुसऱ्या दिवशी महाराज तिथेच असताना बाळप्पा सकाळी 7-8 वाजता दर्शनाला आला. महाराज माडीवर होते. बाळप्पा खालून वर जिना चढून जाणार तितक्यात अंतरसाक्षी महाराजांनी जगन्नाथ म्हणून हुक्का देणारा जो सेवेकरी सन्निध होता त्याला सांगितलं की खाली कोण येत आहे त्याला आसन दाखव. त्याने आज्ञेप्रमाणे लागलीच एक हरणाचं आणि एक दुसरं वाघाचं कातडं घेऊन खालून बाळप्पास दर्शनास येत होता त्याला हात मारून महाराज आसन दाखवण्यास सांगतात असं म्हणून आसन दाखवलं. तेव्हा बाळप्पानं मनात तर्क केला की महाराजांची अक्कलकोट सोडून जाण्याबद्दल काही आज्ञा दिसत नाही, येथेच राहून जप करत बसावं अशी आज्ञा दिसते. नंतर बाळप्पानं माडीवर जाऊन श्री समर्थांचं दर्शन घेतलं आणि आपल्या बिऱ्हाडी परत गेले.
अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग 44 समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.